नमस्कार मित्रांनो, ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे गेल्या काही दिवसांपासून आरक्षणाच्या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेत आहेत. नुकतेच गेवराईमधील ओबीसी महाएल्गार मेळाव्यात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार बजरंग सोनावणे यांच्यावर घणाघाती टीका केली आहे. या टीकेला आता सोनावणे यांनी जशाचं तसं म्हणत प्रत्युत्तर दिलं आहे. हाकेंनी सोनावणे यांच्यावर टीका करताना थेट त्यांच्या शिक्षणाकडे बोट दाखवलं होतं. मात्र लक्ष्मण हाके यांच्या या वक्तव्यानंतर संपूर्ण राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले होते. तर यावेळी सोनावणे म्हणाले की, एवढंच नाही तर माजलेल्या लोकांना घरी बसवायचे आहे. चंदन चोर सोनवणे, तुझं शिक्षण किती रे, असं म्हणत हाकेंनी सोनवणे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला होता. या टीकेला खासदार बजरंग सोनवणे यांनी ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंना बीडमधून निवडणूक लढवायची असेल म्हणून ते सध्या बीड जिल्हा दौऱ्यावर जास्त आहेत असा मिश्किल टोला लगावत प्रत्युत्तर दिला आहे. या अगोदर ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी आमदार विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंके यांच्यावर देखील टीकास्त्र डागले होते. आता त्यांनी खासदार बजरंग सोनवणे यांना लक्ष्य केलं आहे. दरम्यान बीडमधील गेवराई येथील ओबीसी मेळाव्यात लक्ष्मण हाकेंनी मुंबईला लाखोंच्या संख्येने जायचे आहे, आपली माणसं तारीख ठरवतील, इथून पुढे महाराष्ट्र एकच बघेल ओबीसी म्हणजे काय. मात्र त्यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर भाष्य करताना यापुढे आम्ही दांडकं नाही तर कोयते काढू असा थेट इशारा दिला आहे. यामुळे त्यांनी केलेल्या या विधानावरून ते वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. एवढंच नाही तर बंजारा समाजानेही आता वेगळं आरक्षण न मागता ओबीसींची एकजूट राखावी, कोणीही ओबीसींमध्ये फूट पडेल असं कृत्य करू नये असंही हाके म्हणाले आहेत. आमचा मुख्यमंत्र्यांवर विश्वास आहे, ते GR मागे घेतील, पण आताच मराठा आरक्षणाचा GR ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावणारा आहे. तसेच लक्ष्मण हाकेंनी यावेळी बोलताना आमच्या हक्काचं ओबीसींचे आरक्षण संपवण्याचा घाट घातल्याचा गंभीर आरोप सरकारवर केला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.